नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. नऊ जुलै मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर आता राज्यातील E W S, S E B C आणि ओ बी सी विद्यार्थिनींसाठी सरकारने नव्या निर्णयाची घोषणा केली आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कांमध्ये पन्नास टक्क्यांऐवजी आता शंभर टक्के शिक्षण शुल्क माफी देण्यात आली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसपासून ही योजना लागू होणार असून त्याचा फायदा राज्यातील दोन लाखांपेक्षा अधिक मुलींना होण्याची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यासाठी कुटुंबाचं प्रतिवर्ष उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासकीय सेवा व अन्य स्पर्धा परीक्षांमधील पेपरफुटी आणि गैरप्रकारांना चाप लावण्यासाठी राज्य सरकारने कठोर भूमिका घेतली असून अशी कृत्ये करणाऱ्यांना तीन ते पाच वर्ष तुरुंगवास आणि दहा लाख रुपयांपर्यंत दंडाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतचे विधेयक विधानसभेत शुक्रवारी सादर केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारताचे माजी सरन्यायाधीश आणि केरळचे राज्यपाल पी सदाशिवम यांच्या अध्यक्षतेखालील पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने महाराष्ट्र राज्याला दोन हजार चोवीसचा सर्वश्रेष्ठ कृषी राज्य पुरस्कार जाहीर केला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत्या दहा जुलै रोजी नवी दिल्लीत हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांच्या सोयीकरता vehicle tracking system M S R T C computer हे नवीन ॲप तयार केले असून रेल्वे विभागाच्या माहितीप्रमाणे एस टी महामंडळ प्रवाशांची माहिती उपलब्ध करून देत आहे. हे जी पी एस म्हणजेच ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम या यंत्रणेमुळे शक्य होणार आहे. महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या या नव्या उपक्रमामुळे प्रवाशांची चांगलीच सोय होणार आहे. बस कुठे आहे ते आता त्यांना घरी बसल्या कळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अलीकडेच कृषी तज्ज्ञांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची अर्थसंकल्पपूर्व चर्चेत भेट घेतली. त्यांनी अर्थमंत्र्यांना केंद्रीय अर्थसंकल्पात पीएम किसान हप्त्याची रक्कम सध्याच्या सहा हजार रुपयांवरून वार्षिक आठ हजार रुपयांपर्यंत वाढवण्याची विनंती केली आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी थेट लाभ हस्तांतरण आणि कृषी संशोधनासाठी अतिरिक्त निधीद्वारे थेट शेतकऱ्यांना सर्व अनुदान देण्याची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वयोमानपरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्राद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पगारवाढीच्या मागणीसाठी वीज कर्मचाऱ्यांनी मोर्चा उघडला आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या बॅनरखाली शुक्रवारी आयोजित द्वारसभेत तीनही वीज कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी पगारवाढीच्या मागणीसाठी निदर्शने केली. यावेळी नऊ जुलै रोजी लाक्षणिक संपाचा इशाराही देण्यात आला आहे.